ठळक बातम्या. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पार्थिव देहावर आज सकाळी 11 वाजता बारामतीमध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. तत्पूर्वी आत्ता त्यांचं पार्थिव काटेवाडीमधील त्यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं आहे. अंत्यदर्शनासाठी कार्यकर्ते आणि नागरिकांचा जनसागर बारामतीमध्ये लोटला असून प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आणि मनात दादांच्या आठवणी आहेत. काटेवाडीमधून अजितदादांचं पार्थिव पुन्हा विद्याप्रतिष्ठानमध्ये आणलं जाईल आणि त्यानंतर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. विमान अपघात तपास विभागाकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताची चौकशी केली जाणार असल्याचं नागरी विमान उड्डाण मंत्रालयानं सांगितलं आहे. चौकशी पथक दिल्लीतून बारामतीला रवाना झाल्याचंही मंत्रालयानं सांगितलं. काल सकाळी 8:18 VISSK हे विमान धावपट्टीवर उतरत असल्याची सूचना दिली, मात्र वाईट हवामानामुळे धावपट्टी दिसत नसल्यानं विमान आकाशातच फिरत होतं. त्यानंतर विमान उतरवण्यासाठी धावपट्टी उपलब्ध असल्याची सूचना दिल्यानंतर त्याला वैमानिकाकडून काहीही उत्तर मिळालं नाही आणि 8:44 विमानतळ वाहतूक नियंत्रण यंत्रणेला धावपट्टीलगत आगीच्या ज्वाळा दिसल्या. त्यानंतर लगेचच आपत्कालीन सेवा पथक घटनास्थळी पोहोचल्याची माहिती मंत्रालयानं दिली आहे. पुणे महापालिकेच्या निवडणुकीत 500 चौरस फुटापर्यंतच्या घरांना मिळकत कर माफ करण्याचं आश्वासन सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या जाहीरनाम्यात दिलं होतं. त्यानुसार मिळकत कर माफीचा हा निर्णय पुणे महापालिकेनं घेतला तर त्याचा 4,29,245 मिळकतधारकांना लाभ मिळणार आहे. परंतु हा निर्णय घेतल्यास महापालिकेच्या उत्पन्नात 255 कोटींचा फटका बसणार आहे. पुण्यातील अक्षर रसिक सुलेखन वर्ग संस्थेतर्फे समर्थ रामदास स्वामींच्या श्रीमद ग्रंथराज दासबोध जयंती आणि मराठी राजभाषा गौरव दिनाच्या अनुषंगानं 27 जानेवारी ते 27 फेब्रुवारी दरम्यान विविध शाळांमधून व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. समर्थांचा अक्षरबोध या उपक्रमांतर्गत संस्थापक शैलेश जोशी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या 9:58.
Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी.